भैया काय सांगाल कारवाई झाली गेल्या चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर येत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे वेगवेगळे जे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी जरा कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी दर... सोबत आहात अक्षरशः फांडम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोकं करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून करायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिल्या असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही आजोबी विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या बाळांना माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते आपला मुलगा काय करतो यांच्याकडे लक्ष घालावं त्यांचे मोबाईल चेक करावे विनंती कर